श्री क्षेत्र आपाची वाडी हरसिद्ध नाथांची संपूर्ण भागणूक नाथांच्या भागणुकीत नवीन भविष्यवाणी कथन करताना सिद्धार्थ डोने महाराज यांनी असे सांगितले की चालवी न क्रिया चालवी ना चा बाळांची क्रिया चालवी बांधा आड बान, शिवा आड शिव मेघांची कावड गैर हंगामी उदंड हाय मेघांच्या पोटी आजार हाय द्रोणागिरी डोंगरावर देव एका पावलावर उभा राहिलाय दुनिया निहाळून लागलाय त्याचे माझी अंधार पुढे अंधार पडलाय नऊ ते नऊ नम सात ती भोंग बरोबर हाय वाडी कुर्ली आघात मोठा हाय जगात झेंडा मिरवल भोंब पौर्णिमेला माझा सोहळा निघतो या चिंचेच्या बनात मी खेळायला जातो या काळीच्या मारात माझी विश्रांती हाय खडकाच्या माळात त्यास कोटी देवांचा दरबार भरतोय वाडी म्हणजे सोन्याची काडी हाय वाडी कुर्लीचा आगात येथे नातांचा दरबार भरला हाय हलसिद्ध नाथांची पुण्यभूमी पवित्र राहिलं पिवळ्या भस्माचा जगात महिमा वाढत राहिल हलसिद्ध नातांचा त्रिभुवनात जय जय कार चालेल वाडी कुर्लीच्या पुजारी मारकरी यांना माझा आशीर्वाद हाय वाडी कुर्लीच्या सबिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी बक्षीला हातात भाकरी खांद्यावर चाबूक राहिलं कडकाच्या माळात धडका मारिला धावण्याला धावीन भक्ताच्या नवसाला पाहून भोळा शंकर हरसिद्धनाथाचा धावा करून घाण घाल तेहतीस कोटी देवांचा दरबार बंद पडलाय खडकाचा दरबार चालू हाय धर्माची ही गादी हाय धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा पहिला मोगरा धोपून जाईल दुसरा मोगरा मध्यम राहील आणि तिसरा मोगरा राज्य करील अश्विन कात्या कृतिका रोहिणी मिरगाच्या बहिणी सुरती रोहिणी निघता मुग कोकण बंधारी मिरवल बांधा आड बांध शिवा आड शिव कुरी मिरवल रोहिणीचा पेरा मोत्याचा तुरा साधल तो सज्जन होईल हातात भाकरी खांद्यावर चाबूक राहील सरता मुरुग निकत्या आद्रता मध्यम फाट्याचा फेरा होईल नैसर्गिक आपत्तीमध्ये बदल होईल कर्नाटकातील जलाशयाला भगदार पडल चौथाही हिस्सा जलमय होईल देशात जाती धर्माचा तेडा निर्माण होईल कडधान्य उदंड पिकेल देशातील पाऊस समान पीक पाणी व्यापारातील तेजी मंदी नैसर्गिक आपत्तीमध्ये बदल होईल जगाचं मुरल भविष्य कठीण बनत चाललं या मेग यान माला माळा आकाशाच्या फळा मेघराजा उदंड हाय कोल्हापूरचे राजघराणे क्षत्रिय वंशाच हाय भोंब्याच्या पुरेजला माझा सोहळा निघतो या वाडी कुर्लीतील खडकाच्या माळावर फार वर्षापूर्वी आसन टाकले या वाडी कुर्लीच्या खडकावर फार वर्षापूर्वी निशान रोवले या माझी विटंबरा करशिला तर मातीत मिसळून जाशिला कुर्ली आपाची वाडी तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर हाय पिवळ्या फसमाचा महिमा वाढत चालल या तिरुपती बालेजीचा येथे अवतार हाय कुर्ली अप्पाची वाडी तीर्थक्षेत्र परती पंढरपूर हाय वाडी कुर्लीच्या आगारात नातांचा दरबार भरला या नातांचा त्रिभुवनात जय जय कार चाललाय या धर्माच्या गादीचा रामराम करा पिंजऱ्यातला राघू भाषण करेल रोहिणीची पेरणी हातक्याची पुरवणी रोहिणीची पेरणी त्याच्या हातक्याच्या पोरोणीला होईल देव्यान धान्य मध्यम पिकल राज्यान धान्य उदंड पिकल खळ्याच्या काठी तीन मापटी म्हणता शेरावर येईल शेर म्हणता म्हणता मापट्यावर चिमटावर येईल खरीप पोरीत बहुत उदंड पिकल तांबडी रास मध्यम राहील काळी रास सुफल जाईल पांढरी रास उदंड पिकल तांबडी कळी मध्यम पिकल ताजव्यातून विकल जाईल धान्य दरात वैरण कोण्यात होईल वैरण सोन्याची होईल सांभाळून रहा। सूर्य चंद्राची टक्कर होईल पृथ्वी कडद होईल निपाणी भागात अतिरेक घुसतील सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील सीमा भागात मोठा गोंधळ माजल निपाणी भागात अतिरेकी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालतील जाळपोळ होईल दुधाच्या भांडाने आणि उसाच्या कांद्याने गावोगाव राज्या राज्यात राजकारणात कलाटणी मिळेल राजकीय लोके सत्तेसाठी भांडून खेळतील गाई मशीनचा भाव वाढून राहील गगनाला भिडेल उसाचा भाव वाढत राहील नदीकाठची जमीन ओसाड पडल बारा वर्षाची मुलगी आई होईल नीतिमत्तेचा खेळ बिघडत जाईल उगवत्या सूर्यालाही संकट पडेल कळपातला बकरा कळपातच लढेल तंबूची पिंडी मध्यम पिकेल तंबाखूचा भाव गगनाला बिडेल कळपातला बकरा कळपातच राहील माईचे लेकरू माईला ओळखणार सुद्धा नाही गाईचे लेकरू गाईचा भेट सुद्धा घेणार नाही चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल माझ माझ म्हणू नका हे भांतीचं ओझ आहे घरातील लक्ष्मी दडून बसेल रानातील लक्ष्मी पळून खेळेल कोकणाचा बसव्या देशाचा बसव्या सरहद्दीवर येईल दोघांची देशाच्या सरहद्दीवर टक्कर होईल दुनियेचा चौथाही कोणा ओसाड पडेल सरकी फुसाची मेहंदी मोलाची होईल मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल मेंढीच्या मेंढकाला माझा आशीर्वाद आहे मेंढी पासून वेगळी पैदास निर्माण होईल मेंढी सोन्यापेक्षा पिवळी होईल आलम दुनियेचा चौदा कोण ओसाड पडेल बैलाची किंमत बकऱ्याला येईल बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल आणि कोंबडा मनुष्याची पाठ राखण पाठ सुद्धा सोडणार नाही नवसारापासून मनुष्य रोगराई वाढेल समुद्र संपत्ती नाश पावेल चंद्राची टक्कर होईल पृथ्वीचा करार संपत आलाय नदीबाईजवळ सत्पण आहे वीज बाईचा मोठा कल्लाट होईल डोंगर पर्वत वाफेने जाईल समुद्राची संपत्ती नाश पावेल सगमघळ्यातील लोक हत्या करतील भावा बहिणीला सासू सासऱ्याला लोक ओळखणार नाहीत शेषाच्या फडीवर धरती माता हळूहळू आली आहे एका तारेवर कळप मांडला आहे दिवसाआड दिवस पाप वाढत चाललं या पाण्याचा कप विकत मिळणार आहे मनुष्याला अठरा तऱ्हेचा आजार होईल डॉक्टर लोक हात टेकतील ताजव्यापासून लाकड्याच सोनं विकत मिळेल दिल्लीच्या गादीला धक्का बसेल शहरातील वस्ती विरळ होईल महागाईचा भस्मासूर सुटेल गोरगरीबांना जगणे मुश्किल होईल बॉम्बस्फोट होतील वादळ भूकंपाने समुद्र व देशाची उलता पालत होईल संपत्ती नाश पावेल कृष्णेच्या काटावर नऊ लाख हजार बांगड्या फुटतील रक्ताचे पाठ वाहतील दिल्लीच्या गादीला धक्का बसेल आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडेल मुस्लिम राष्ट्रीय उद्ध्वस्त होतील दहा सेंटीमीटर कापड घालणारा मनुष्य देशात जन्माला येईल शहराला लागून असलेली शहरे खेड्यामध्ये होतील बारा कोसावर एक दिवा पेटेल उसासाठी राज्या राज्या देशा देशामध्ये आंदोलने होतील गरवाने वागशील तर फसून जाशील साताऱ्याच्या गादीवर फुले पडतील गोसाव्याची पांढर हाय गोसावीच्या पांढरीत तुम्ही एकीने वागावा एकीने वागा गर्वाने वागू नका गर्वाने वागशिला तर फसून जाशिला गर्वाचे घर नेहमी खाली हाय बघ थोरांचा आदर करा काळजीने राहा ऋतुमानात बदल होईल जग दुनियेत तीन राजे आहेत पहिला राजा मेग राजा दुसरा बसवा राजा तिसरा कुणबी राजा कुणबीच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणून कालवा करशिला मेघराजाचे पाप धुवून जाईल मेघराजाची वाट बक्षिला उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार कराल छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील भगवा झेंडा राज्य करल दिल्लीच्या गादीला धक्का बसल नव खंड पृथ्वी दहावा खंड काशी हाय आणि दहाव्या काशीत माझा दरबार भरतो या करवीर काशी माझ ठिकाण हाय कोल्हापूरच्या गादीवर इगाळ पेटतील कोल्हापूरच्या देवीला संकट पडलं या रात्री बाराच्या सुमारास तिच्या नेत्रातून पाणी पडत या परमेश्वर त्याचा न्याय निवाडा करेल दागिने पैसा मनुष्याचा खात करेल म्हशीला गहू तर वेऱ्या पाड्याला पंद घालचीला धर्माच पारड वर आणि कर्माच पारड खाली हाय आपली जागा शेवटी साडेतीन हात हाय पाचही बोटाचा धर्म करावा धर्माची बाजू पुढं हाय गाडवाला घोडा तर घोड्याला गाडव कशीला उंदराला भिशीला पण वागाला भिनार नाही चैत्राच्या महिन्यात गाई माळाला जातील कापा कापी येईल नऊ वर्षाची मुलगी भृतार मागेल तांब लोखंड मोलाच विकलं जाईल दागिने पैसा मनुष्याचा घात करल घरातून गेलेला मनुष्य परत घरात येईल अशा आशा बाळगू नका जगातील अंडरवर्ल्ड डॉनची हत्या होईल तोडी युद्ध चालेल धुमस राहील भारतीय सैन्य दलाची प्रगती होईल देशात समान नागरिक कायदा येईल बारा बाजार सोडून एक बाजार होईल लाकूड सोन्याच होईल चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल सूर्यचंद्राची टक्कर होऊन पृथ्वी कडत होईल हर्षिदनाथ तीर्थक्षेत्राच्या बांधकामासाठी तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद राहील महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प येईल दुष्काळग्रस्त भागात दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली जाईल नंदनवन होईल जाती धर्म बिघडून जातील जाती, जाती धर्मामुळे वैरत्व वाढेल हण्यामाऱ्या होतील भारत पाक सीमेवर रण धुमेल पाकिस्तानचा चौथाई भाग भारत कब्जाई करेल अशा प्रकारे सिद्धार्थ डोने महाराज यांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस च्या पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांपासून सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत भागणुकीचे कथन केले